नमस्कार, Humas Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघतोय कंडेन्स मिल्क. तर ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं मी कंडेन्स मिल्कची एक रेसिपी टाकणार आहे. तर चला आज बघूया आपण हे कंडेन्स मिल्क. तर कंडेन्स मिल्क करण्यासाठी आपल्याला हे अर्धा लीटर दूध घेतले मी. अर्धा लीटर दूध म्हणजे 2 कप किंवा 2 वाट्या. ह्या 2 वाट्या दूध आणि अर्धी साखर घ्यायची, अर्धी म्हणजे 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची. तर काही जास्त साहित्य लागत नाही, काही नाही. तर चला सुरुवात करूया. याशिवाय आपल्याला लागणार थोडंसं बटर असेल तर घ्यायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही, बिना बटरचं सुद्धा होतं. तर आहे मी घरात तर घेणार आहे, थोडंसं एक चमचाभर घालायचं आपल्याला. तर करूया. तर चला सुरुवात करूया कंडेन्स मिल्क करायला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे दूध गरम करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती मी नॉनस्टिकची एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे दूध. दूध आहे ते बिनगरम केलेलं घ्यायचं आहे, कच्चं दूध आहे हे, आत्ता आपलं आलेलं आहे दूध रतिबाचं, तर ते मी घेतलेलं आहे बघा. म्हणजे तुम्ही कुठं पॅकेट्स वापरत असाल तर ते घ्या, काहीच हरकत नाही, किंवा हे घेतलं तरी चालणार आहे. दूध पहिल्यांदा आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण दुधाला उकळी आणून द्यायची, उकळी येऊ द्यायची आपल्याला दुधाला. तर बघा दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण घालूया याच्यामध्ये साखर, 1 चमचाभर बटर घेतले ते घालूया. आणि याच्यावरती मलाई जमा होऊ न देता आपण ह्याला असं हलवत राहायचंय. गॅस आता आपण स्लो टू मीडियम करायचं आहे, मोठा गॅस नाही ठेवायचा आपल्याला. आणि अर्ध दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. 2 कप होतं तर 1 कप करायचं आहे. एकसारखं असं ढवळत राहायचं आपल्याला आणि मलाई जमा होऊ द्यायची नाही आहे त्याच्यावरती. तर बघा एवढं दूध आपलं आटलेलं आहे. अगदीच त्याला सारखं हलवत बसायची गरज नाही आहे. आपण थोडंसं दुसरं काम करत करत इकडे लक्ष द्यायचं आहे, पण स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि आधीमध्ये येऊन थोडंसं त्याला असं चमच्याने किंवा उलटणीनं असं एकसारखं करत राहायचं आहे. म्हणजे जे मलाई जी जमा होते त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे.
हे बघा, तर हे बघा 5 मिनिटं झालेले आहेत, दूध आपण आटवतोय. तर अजून आपल्याला एक 10 मिनिटं तरी आपल्याला 10 ते 15 मिनिटं तरी आपल्याला अजून हे आटवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती किंवा स्लो टू मिडियम गॅसवरती. वाफ येते त्याच्यावरती, त्यामुळे दिसत नाही तुम्हाला, लांबून बघू. तर बघा असं त्याला उकळत राहून द्यायचं आहे. एखादं काम तुम्ही करू शकता आधीमध्ये येऊन, फक्त त्याला असं हलवत राहायचं. तर एक 20-25 मिनिटं जातातच ह्याच्यामध्ये. तर कंडेन्स मिल्क म्हणजे काय, तर खव्याच्या अलीकडची जी प्रोसेस आहे ती कंडेन्स मिल्क. म्हणजे जर आपण कंडेन्स मिल्कच्या पुढं जर त्याला आटवून घेतलं दुधाला तर त्याचा खवा होतो. तर आपल्याला खवा करायचा नाही, तर त्याच्या अलीकडची आपल्याला प्रोसेस करायची. थोडक्यात कंडेन्स मिल्क म्हणजे ते. तर बघा आपलं कंडेन्स मिल्क झालेलं आहे तयार. आणि बघा एक 15 मिनटं आपण त्याला आटवून घेतलेले. हे बघा हे असं झालेलं आहे. आपलं दूध किती घट्टसर आहे, किती म्हणजे फॅटवालं आहे तसं ते होणार आहे. म्हणजे त्याला तेवढा वेळ लागू शकतो. दुधामध्ये जास्त पाणी असेल तर ते आटण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार आहे. आणि जर फॅट्सवालं दूध असेल जास्त तर जरा कमी वेळ लागणार आपल्याला, आणि कंडेन्स मिल्क पण आपल्याला जास्त मिळणार. हे बघा मस्त झालेलं आहे. तर हे कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. मस्त झालेलं आहे बघा. आता हे थंड झाल्यानंतर आणखी थिक होतं, घट्टसर होतं. तर बघा हे असं असतं कंडेन्स मिल्क. आता सगळ्यात शेवटी काय करणार आहे मी, ह्याच्यामध्ये थोडासा एक चुटकीभर असा सोडा घालणार आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. सोडा घातल्यानंतर ते कंडेन्स मिल्क असतं ते फसफसून वरती येतं. गॅस बारीक करायचा आहे. हे बघा गॅस बंद करून टाकणार आहे मी आता. आणि एकसारखं करून घ्यायचं आहे, पटपट हलवून घ्यायचं आहे आता. मस्त झालं आपलं कंडेन्स मिल्क.
आता तुम्हाला मी थंड झाल्यानंतर दाखवते, कारण हे खूप गरम आहे, म्हणून त्याचा जो थिकनेस आहे खरा तो आपल्याला थंड झाल्यावरच कळणार आहे. ते गरम असल्यामुळे आपल्याला हे बघा, हे असं होतं कंडेन्स मिल्क. आपण डब्यातून आणतो तर किती महाग असतं, आणि घरच्या घरी केलं ना अर्धा लीटर दुधामध्ये एवढं झालं. हेच आपण आणायला गेले असतं 70-80 रुपये आपले गेले असते. चला तर आता आपण ह्याला थंड होऊ देऊया, नंतर मी तुम्हाला दाखवते आपलं कंडेन्स मिल्क कसं झाले ते. तर थंड झाल्यावर आणखी घट्टसर होणार. तर बघा हे कंडेन्स मिल्क किती छान झालेले, थंड झालेले आता. आणि हे बघा हे असं झालेले आहे, त्याची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे त्याची मस्त अशी, आणि असंच पाहिजे आपल्याला. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे बघा इतकं थिकनेस पाहिजे त्याचा, मस्त झालेले सॉफ्ट, अगदी अगदी विकत आणतो तसं. किती छान झाले बघा मस्त अगदी. चला आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि बघूया आणखी तुम्हाला दाखवते मी. तर बघा हे कंडेन्स मिल्क आहे तयार, किती छान झाले बघा, मस्त अगदी विकत आणतो तसं. आणि मस्त त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे बघा, ही बघा किती छान झालेले आहे, स्मूथ झालेले अगदी. हे बाउल भरून आणखी थोडंसं राहिलेलं आहे कढईमध्ये, तर अर्ध्या लिटरमध्ये एवढं झालेलं आहे. आणि हेच एवढं आणायला गेलं तर आपल्याला एक 80 रुपये तरी द्यावे लागतात डब्याला. तर तेच आपण घरामध्ये केलेलं आहे आणि किती स्मूथ आणि किती छान झाले बघा. हे बघ मस्त अगदी. आता हे कंडेन्स मिल्क आपण वापरायचं कशामध्ये, कोणाकोणाला माहीत नसेल की कंडेन्स मिल्क कशामध्ये वापरतात. तर हे कंडेन्स मिल्क आपण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये त्याची टेस्ट वाढवण्यासाठी वापरायचे आपल्याला. तर आपण खवा वगैरे वापरतो ना, तर खव्याऐवजी आपण हे कंडेन्स मिल्क वापरू शकतो. खीर असू द्या, केक असू द्या, कुठलाही गोड पदार्थ अगदी अगदी तुम्ही चहामध्ये दोन चमचे टाकलत ना तरी तुमचा बासुंदी चहा तयार होतो. तर आपण बासुंदी चहाची पण रेसिपी तुम्हाला मी हे कंडेन्स मिल्क वापरून करून दाखवेल. तर बासुंदी चहामध्ये सुद्धा हे कंडेन्स मिल्क वापरलं जातं आणि बासुंदी चहा केला जातो, कारण हे बासुंदीसारखंच आहे जवळजवळ. हे बघा थोडंसं थिकनेस जास्त आहे याचा, आणि ह्याच्यापेक्षा आपण दूध जरा जास्त आटवलं की ह्याचा होतो खवा. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तर आपण खव्याच्या अलीकडची प्रोसेस केलेली म्हणजे हे कंडेन्स मिल्क केलेले. तर हे कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये कुठल्याही अगदी त्याचा रिचनेस वाढवण्यासाठी आपण हे कंडेन्स मिल्क वापरतो.
खिरीमध्ये अगदी शिरा, शेवया काही करा, हे 2 चमचे घाला तुम्ही, त्याचा खूपच गोडवा वाढतोच, पण त्याचा रिचनेस म्हणजे टेस्ट वाढते त्याची. खव्यानं जशी आपण गोड पदार्थाची टेस्ट वाढवतो ना, तसंच हे कंडेन्स मिल्क आपला गोड पदार्थाची टेस्ट वाढवतं. तर नक्की करून बघा आणि त्यापासून हे पदार्थ बनवून बघा, खीर वगैरे बनवा आणि मला नंतर सांगा की तुमचे पदार्थ कसे झाले कंडेन्स मिल्क वापरून आणि तुमचं कंडेन्स मिल्क कसं झालं ते. तर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा. रेसिपी केल्यानंतर कमेंटमध्ये सांगत राहा की तुम्हाला माझी रेसिपी आवडली का ते. तर बघा हे कंडेन्स मिल्क मस्त असं, आता मस्त असं बाटलीमध्ये भरून ठेवायचं कसं ते पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एक मस्त काचेची बाटली घ्यायची आणि त्याला स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक महिन्याभरापर्यंत तुम्ही वापरू शकता त्याला फ्रीजमध्ये ठेवून. ही अशी बॉटल घ्यायची काचेची, ही बघा मी घेतली. हे कंडेन्स मिल्क काय मी त्याच्यामध्ये भरून ठेवत असते, तर याच्यामध्ये हे ठेवायचं स्टोअर करून. स्मूथनेस बघा त्याचा कसा आहे. बघा आपली बाटलीसुद्धा भरून तयार आहे. हे बघा ह्या छोट्याशा बरणीमध्ये मी भरून ठेवलेले आहे आणि हे असं स्टोअर करून ठेवणार आहे मी. तर ही बॉटल भरून आणखी थोडंसं एक 4 चमचे शिल्लकच राहिलेले. हे बघा इथं आणखी शिल्लकच राहिलेले थोडंसं. तर एवढं कंडेन्स मिल्क आपल्याला अर्धा लीटर दुधामध्ये फक्त झालेलं आहे. तर विकत आणायला गेलं तर आपले किती पैसे जातात ते तुमच्या लक्षात आलेलं असेलच. तर नक्की ट्राय करा घरच्या घरी हे कंडेन्स मिल्क आणि छान छान पदार्थ बनवा गोड गोड, नक्की सगळ्यांना आवडतील आणि सगळे चकित मात्र नक्की होतील की त्या कारण त्याची टेस्टच वाढलेली असणार आहे. फक्त ह्या दोन चमचे कंडेन्स मिल्क घातलं की त्याची टेस्ट वाढणार आहे, रिचनेस वाढणार आहे. तर नक्की ट्राय करा. पुन्हा.